नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपलं व्हिडिओ भरपूर दिवसांनी येत आहे आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळची वेळ आहे, आपण कोंबड्या थोड्या लेट सोडत आहोत, कारण की पाऊस भरपूर पडत होता, त्या कारणाने आपण लेट सोडणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा मागे तुम्हाला कोंबड्या दिसत असतील, खूप वाट बघतायत बाहेर येण्याची. तर आता मी सर्व खाद्य वगैरे टाकून ठेवलं आहे. तर चला आपण कोंबड्या सोडू. तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता, आपण भांड्यामध्ये पाणी व्यवस्थित सर्व ठेवलेलं आहे, खाद्य वगैरे भांडे सर्व भरून ठेवलेलं आहे. तिथे पण पाणी ठेवलं आहे, इथे खाद्य ठेवलं आहे. ही आपली पिल्लं आपण आधीच सोडली होती. असं इथे सर्व खाद्य बकेटमध्ये भरून तिथे आपण दोन भांडी भरून ठेवले आहेत पाणी वगैरे. आणि या कोंबड्या तुम्ही बघू शकता पूर्ण वाट बघतायत बाहेर निघण्यासाठी. तर आपण आता सोडू त्यांना. तर आपण सोडलेल्या आहेत, खूप चांगल्या आणि ॲक्टिव्ह कोंबड्या आहेत आपल्या, तुम्ही पाहू शकता. हे बघा, सर्व आस्ते आस्ते बाहेर येत आहेत, अर्ध्या अजून आतमध्ये आहेत, पाहणी करतायत सर्व. तर हे बघा मस्त आता का आपण खाद्य जिथे ठेवलंय तिथे खाण्यासाठी आलेले आहेत सर्वकडं. आता इथे आपण भांडे भरले तिथं नाही आलेत सध्या, कारण आपण इथं आहोत म्हणून. खूप चांगली अशी क्वालिटी आहे आपल्या कोंबड्यांची, तुम्ही पाहू शकता. ओरिजिनल गावठी हा ब्रीडर पाहू शकता, खूप चांगला असा आहे. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपल्या कोंबड्या पूर्ण जेव्हा सोडून होतील ना तेव्हा आपण आतमध्ये येऊन बघायचं आहे, कारण अर्ध्या कोंबड्या थांबलेल्या असतात. आता इथे कालोख दिसतोय तुम्हाला. तर ह्या कोंबड्या आपल्या आहे ना, प्रॉब्लेम असा आहे की एखादी आजारी असली किंवा एखादीला कुठला प्रॉब्लेम आजार असला तर त्या कोंबड्या आतमध्येच राहतात, सुस्त म्हणून राहतात, मग त्या आपल्याला लगेच आजारी म्हणून ओळखल्या जातात. तर आता आपण असं चेक करायच्या अर्ध्या कोंबड्या कशा आहेत आणि कशा, मग कोणती कोंबडीला आपल्या आजार वगैरे आहे ती बाजूला काढून घ्यायची, अशा प्रकारे करायचं. आता या कोंबड्या राहिल्या तर या थोड्या वेळानंतर बाहेर निघतील.
आणि मित्रांनो, इथे बघा, इथे आपण सकाळची वेळ आहे, आपण इथे तालपत्री बांधले त्याच्यामुळे कालोख येतोय. तर इथे तुम्हाला कोंबड्या दिसत असतील अंडे घालण्यासाठी. आपण त्यांनासुद्धा इथे भांडा ठेवलेला आहे खाद्याचा, कारण की ज्या कोंबड्या अंड्या देण्यासाठी येतात ना त्यांना कोंबडे त्रास देतात म्हणून ते डायरेक्ट तिथेच येतात, म्हणून आपण त्यांना तिथेसुद्धा आपण खाद्याचा भांडा ठेवलेला आहे. तर मित्रांनो, कसं माहीत आहे का, पाऊस इकडे बघा भरपूर पाऊस पडतोय इकडे. तर कोंबड्या सर्व इथे आलेल्या आहेत, एक पण कोंबडी तुम्हाला बाहेर दिसणार नाही, कारण की त्यांना आहे ना सुक्या जागावर राहायला आवडतं. तर आपल्या इथे सर्व कोंबड्या इथे आलेल्या आहेत. आता इथे तुम्हाला कोंबड्या दिसत आहेत सर्व. आणि हे बघा, पूर्ण शेडमध्ये सर्व कोंबड्या गेलेल्या आहेत, पाऊस पडतोय म्हणून. हे बघा, तुम्हाला दिसत असतील पूर्ण कोंबड्या आतमध्ये आलेल्या आहेत शेडमध्ये. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही सुद्धा पाण्याचा व्यवस्था करा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित कोंबड्या ठेवता येतील आणि चांगल्या ठेवता येतील. तर तुम्हाला इकडे दाखवतो, हे बघा, आता इकडे सर्व अशा कोंबड्या आलेल्या आहेत, पाऊस पडतोय म्हणून. आणि मित्रांनो काय माहीत आहे का, सर्व त्रास असतो तो फक्त पावसाळ्यामध्ये जास्त असतो कोंबड्यांना, आणि आपल्याला सुद्धा त्रास होतो. आता किती पाऊस पडतोय तुम्हाला आवाज सुद्धा येत असेल. हे बघा, भरपूर वारा पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा काळजी घ्या तुमच्या कोंबड्यांची. आता मी इथं उभा असल्या कारणाने त्या इकडे येत नाही आहेत. हा बघा, तर अशी काळजी घ्या सर्वांनी. मित्रांनो, हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता, ही आपली ब्रुडिंगला आपण इथे पिल्ले ठेवले, पाणी खाद्य वगैरे सर्व आहे. 2 बल्ब लावलेत जेणेकरून पावसामध्ये गारवा तयार होतो, तर पिल्लांना आपल्या कुठला त्रास व्हायला नको. तर आता ही पिल्ले बघू शकता तुम्ही कशी साईडला झोपलेत. ही बल आपला बल बघा इथे आहे ना, साईडला झोपलेत, म्हणजे त्यांना हीट भरपूर होते. तर आपल्याला याच्यात काही प्रॉब्लेम नाही, कारण जास्त हीट झाले की ते आपोआप जाऊन साईडला बसतात, आणि कमी असले तर बालाच्या एकदम खालोखाली येऊन हे करतात. आता हा बल बघा याच्या खाली आलेले आहेत, कारण याला कॅप नाही आहे ना, म्हणून असं झालं. याला कॅप आहे तर पूर्ण हीट खाली येते.
तर अशा प्रकारे आपण पूर्ण केलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण तूस वगैरे आणलं आहे. आता उद्या आपलं लिटर पूर्ण बदलायचं आहे, तर त्याचीसुद्धा आपण व्हिडिओ बनवू कशा प्रकारे करायचं आहे ते. इथे आपली अंडी वगैरे आहेत, हे आपले खाद्य वगैरे सर्व इथं आहे. तर बघा, मस्त अशा आपल्या कोंबड्या खातायत सर्व. या अंड्यावाल्या कोंबड्या आहेत तिथे. तर आता पाण्यामध्ये तिकडे सर्व फिरायला निघले आहेत. आणि मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आपण शेडला कसं केलेलं आहे. आता कापड मारलेलं आहे. पहिलं हिरवं नेट होतं, पावसाच्या मुळे पाऊस येतो आणि आपला भिजतोय पूर्ण, म्हणून. हे आपल्या आजोलाचे बेड आहेत दोन्ही. तर हे बघा, आपण असा पूर्ण कापड मारून घेतलं. ही समोरच्या बाजूला कापड नाही मारून घेतलं, कारण की आपलं ही आपण तालपत्री इथे बांधलेली आहे, त्याच्यामुळे नाही घेतलं. आणि आता तुम्ही पाहू शकता आपण कसं इथं वरतीसुद्धा जाली बांधलेली आहे, कारण की मी जेव्हा नवीन कोंबड्या आणल्या होत्या त्यातल्या एक दोन कोंबड्या बाहेर गेल्या होत्या. म्हणजे कोंबड्या त्यांच्या मागे लागल्या का डायरेक्ट उडून बाहेर जायच्या, कारण की त्या वाडीमधील असल्या कारणाने. आणि त्या कुत्र्यांनी 2-3 कोंबड्या खाल्ल्या बाहेर गेल्यामुळे, त्याच्यामुळे मी असं जाली लावलेलं आहे. आता आपली झाडं वगैरे तुम्ही पाहू शकता, शेकटाची झाडं किती खूप अशी छान चांगली झाली आहेत. हा तुतीचा झाड आहे, तो शेकटाचा झाड आहे, मस्त असं केलेलं आहे. तुम्ही कोंबड्या बघू शकता, इकडे सुद्धा फिरायला आल्यात. मस्त असं आपण झाडं वगैरे लावलेलं आहे, सर्व कव्हरअप केलेलं आहे. हा आपला त्या साईडचा आपण पडदा वगैरे जाली वगैरे मारलेली आहे. तर अशा प्रकारे आपला पूर्ण सेटअप आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि Ananya farm परिवारला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.